नमस्कार, मधुस किचनमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पाहूया आजच्या महत्त्वाच्या किचन टिप्स. पालेभाज्या धुताना पाण्यात थोडे मीठ आणि विनेगर टाकावे. असे केल्याने पालेभाज्यांमधील असलेले किडे निघून जातात. फ्रीजमध्ये ठेवलेल्या पदार्थांचा कुबट वास येत असेल तर फ्रीजमध्ये कोपऱ्यात एक कोळशाचा तुकडा ठेवावा. भेंडीची भाजी शिजवताना त्यात थोडे दही घातले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही, तसेच चवही छान येते. पनीरची भाजी बनवण्यापूर्वी ते 5 ते 10 मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवावे, त्यामुळे ते मऊसूत शिजते. हिरव्या पालेभाज्या जास्त दिवस टिकवण्यासाठी पालेभाज्या निवडून कागदात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवाव्या. अद्रक लसूणची पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल घालून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे पेस्ट जास्त दिवस टिकते. अशाच प्रकारच्या नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीजसाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching video.